या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाके फेवर समोर, सोलापूर. प्रॉपरायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087.
सोलापुरात गेल्या काही दिवसांपासून थंडीची चाहूल लागली आहे. या थंडीत सोलापुरातील विविध ठिकाणी राहणाऱ्या निराधार, निराश्रित अनाथांना थंडीपासून वाचवण्यासाठी बुधवारी सायंकाळी डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते ब्लँकेट वाटप करण्यात आलं. स्वर्गीय विष्णुपंत तात्या कोठे मेडिकल हाॅस्पीटल अन्ड रिसर्च सेंटर आणि डॉक्टर कोठेज गॅस्ट्रोच्या वतीने सोलापुरातील सिद्धेश्वर मंदिर, मार्कंडेय मंदिर, रेल्वे स्टेशन, सिव्हिल चौक परिसरासह अक्कलकोट रोड, गांधीनगर, वेडी घरकुल आदी भागात राहणाऱ्या अनाथांना थंडीपासून बचाव करण्यासाठी उबदार गरम वस्त्र अर्थात ब्लँकेट वाटप करण्यात आले. जवळपास 400हून अधिक ब्लँकेट वाटप डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांच्या हस्ते करण्यात आले. या वाटप कार्यक्रमासाठी पद्मशाली युवक संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. या ब्लँकेट वाटप कार्यक्रमाबाबत डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे यांनी अधिक माहिती दिली आहे.
मेमोरियल हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर व डॉक्टर कोठेज gastro liver care and GI endoscopy सेंटरतर्फे आज सोलापुरात विविध ठिकाणी थंडीच्या जे वाढलेली थंडी आहे, त्याच्यामुळे लोकांना जे त्रास होतो आहे, जे बेघर आहेत, जे अनाथ आहेत, जे फुटपाथवरती राहत आहेत, अशा 400 लोकांना आज आपण ब्लँकेट या वाटून असा एक वेगळा उपक्रम आज इथे करत आहे. त्यासाठी इथे उपस्थित असलेले सर्व मित्रमंडळी आणि खास करून विनायकदादा इथे उपस्थित आहेत, त्यांचे मी धन्यवाद व्यक्त करतो.
G2K mobile and electronics. आपल्या सोलापुरातील हक्काचं मल्टी ब्रँड मोबाईल स्टोअर म्हणजे 70 फूट रोड येथील G2K mobile and electronics. आमच्या इथे दिवाळीनिमित्त सर्व प्रकारचे मोबाईल सगळ्यात स्वस्त आणि ऑनलाईन पेक्षाही कमी दरात उपलब्ध. सोबतच 22 महिन्यापर्यंत warranty. Samsung, Vivo, Oppo, Motorola, Redmi, Realme, iPhone, OnePlus, Nokia, Saregama Carvaan असे नामवंत कंपनीचे मोबाईल आणि तसेच सर्व नामवंत कंपनीचे लॅपटॉप देखील फायनान्स सुविधावर उपलब्ध. हे सर्व मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे फक्त आणि फक्त G2K mobile. येथे प्रत्येक खरेदीवर फायनान्स सुविधा उपलब्ध, तेही फक्त 0% व्याज दर व कमीत कमी हप्ता. ॲक्सेसरीजवर 70% पर्यंत डिस्काउंट आणि 12 महिने कॅशबॅक, अपग्रेड ऑफर आणि भव्य एक्सचेंज ऑफरही. प्रत्येक खरेदीवर दिवाळी निमित्त विश्वासासोबत आकर्षक भेटवस्तूही. पत्ता G2K mobile, 70 फूट रोड, भाजी मार्केट, लक्ष्मी कॅन्टीनच्या बाजूला, सोलापूर. नंबर 9960347123 किंवा 81.
Shri Rajayya Prabhakar Gajjam यांचे Prabhakar Steel, authorised dealer of Metaroll steel, the power of steel. आमच्या येथे structural steel, angle and pipes, channel, बांधकामासाठी लागणारे स्टील व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad ACC cement, UltraTech cement, UltraTech liquid, Adalite, Birla Shakti, Bangar, Zuari cement, Doctor Fixit waterproof expert, Astral कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, क्रिस्टल कंपनीचे AAC blocks आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील, गज्जम येथे. प्रोप्रायटर राजय्या गज्जम. संपर्कासाठी 9423591259 किंवा 8087551679 यावर संपर्क करू शकता. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर.